आपल्या भारत देशाने जगातील दुसऱ्या क्रमांकाची स्टार्टअप इकोसिस्टम म्हणून नाव लौकिक मिळवलाय. Maharashtra ने या कामगिरीत मोलाचीच भर घातली आहे. देशातील पहिल्या क्रमांकाचं स्टार्टअप रजिस्टर्ड असलेलं राज्य म्हणून आपला नाव लौकिक कायम राखलाय. फक्त स्टार्टअप रजिस्ट्रेशन मध्येच नव्हे तर सर्वात जास्त युनिकॉर्न्स असलेलं राज्य म्हणून सुद्धा Maharashtra ने आपला लौकिक कायम राखलाय. त्याच पार्श्वभूमीवर Maharashtra तील स्टार्टअप इकोसिस्टमला बळ देण्यासाठी आणि Maharashtra तल्या नाविन्यतेला वाव देण्यासाठी देशाचीच नव्हे तर जगाची स्टार्टअप राजधानी बनण्याच्या दिशेने वाटचाल म्हणून Maharashtra सरकारने आपलं नवं स्टार्टअप धोरण जाहीर केलंय. सध्या ते लोकांच्या विचारार्थ सादर करण्यात आलंय. दोन महिने यावर सूचना आणि हरकती मागवून त्यानंतर या धोरणाचा अंतिम मसुदा तयार करण्यात येईल असं सरकारकडनं जाहीर केलं गेलंय. हे धोरण नेमकं आहे काय, ह्याची नेमकी उद्दिष्टे कोणती, यातून नेमकं साध्य काय करायचं आहे, याचीच माहिती जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी हर्षल वैद्य, कॅमेरामन योगेशसह MahaMTB मध्ये तुमचं स्वागत करतो. या धोरणाची टप्प्याटप्प्याने माहिती करून घेऊ. सर्वात पहिले या धोरणाची वैशिष्ट्य समजून घेऊया. सध्या भारतात एक लाख सत्तावन्न हजार नवीन स्टार्टअप्स आहेत. त्यातील सव्वीस हजार स्टार्टअप्स Maharashtra त आहेत. नवीन धोरणानुसार सर्वात पहिलं Maharashtra तील स्टार्टअपची संख्या पन्नास हजार नेण्यासाठी आणि या स्टार्टअप्स मधून पंचवीस लाख प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष रोजगारांची निर्मिती करणं या धोरणाचं प्रमुख उद्दिष्ट आहे. यापुढे Maharashtra स्टेट इनोव्हेशन सोसायटी ही या स्टार्टअप धोरणाची शिखर संस्था म्हणून काम बघेल. या माध्यमातून स्टार्टअपसाठी नाविन्यतेची, उद्योजकतेची वाढ यासाठी काम करण्यात येणार आहे. नवीन स्टार्टअपसाठी इन्क्युबेशनची सुविधा सुद्धा उपलब्ध करण्यात येणार आहे. आतापर्यंत आपल्या धोरणातील सर्वात मोठा अडथळा म्हणजे कुठल्याही धोरणाची व्यवस्थित अंमलबजावणी न होणे. ही सर्वात महत्त्वाची अडचण दूर करण्यासाठी या धोरणात काम करणारी शिखर संस्था म्हणून Maharashtra राज्य इनोव्हेशन सोसायटी सोबत मंत्रिमंडळ, सचिव यासारखे सुद्धा लोक काम करणार आहेत. याच्या माध्यमातून राज्यातील नाविन्यतापूर्ण प्रगतीसाठी वातावरण निर्मिती करणे, संसाधनांचे योग्य नियोजन करणे या सर्व गोष्टी साध्य केल्या जाणार आहेत. या पुढचा भाग म्हणजे मोठ्या महानगरांपुरतच मर्यादित न राहता दुसऱ्या व तिसऱ्या क्रमांकाची शहर आहेत तसेच ग्रामीण भागातही असे नवीन स्टार्टअप्स उभे राहावेत यासाठी त्यांना सर्व तंत्रज्ञान, संसाधने यांची उपलब्धता करून दिली जाणार आहे. या धोरणाचा प्रमुख वैशिष्ट्यांपैकी एक असलेले म्हणजे या धोरणातून स्टार्टअप्सना बौद्धिक संपदा स्वामित्व हक्क म्हणजेच इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट्ससाठी सुद्धा सहाय्य केलं जाणार आहे. देशांतर्गत स्वामित्व हक्कांसाठी पाच लाखांपर्यंतचं अर्थसहाय्य आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरती स्वामित्व हक्क मिळवण्यासाठी वीस लाखांपर्यंतचं आर्थिक सहाय्य दिलं जाणार आहे.
यात अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे गुणवत्ता तपासणी आणि प्रमाणपत्र मिळवण्यासाठी या धोरणातून पाच लाखांपर्यंतचं आर्थिक सहाय्य दिलं जाणार आहे. या धोरणातील अजून एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजनेला अजून बळकट करत महिला स्टार्टअप्सना त्यांच्या स्टार्टअपसाठी एक ते पंचवीस लाख रुपयांपर्यंतचं अर्थसहाय्य मिळणार आहे. तसेच उद्योग क्षेत्रातील निर्णय प्रक्रियांमध्ये महिलांचा सहभाग वाढावा यासाठी किमान तीस टक्के महिला संचालकांची नियुक्ती यांसारख्या गोष्टी बंधनकारक करण्यात आल्या. या संपूर्ण धोरणाचा महत्त्वाच्या तरतुदी म्हणजे या स्टार्टअप्सना वित्तीय पुरवठा करण्यासाठी राज्य सरकारने तब्बल दोनशे कोटी रुपयांची तरतूद केली आहे. ही तरतूद स्टार्टअप्सना अनुदान, कर्ज, गुंतवणूक या स्वरूपात उपलब्ध करून दिली जाणार आहे. यामधून या, या स्टार्टअप्सना त्यांच्या उद्योग उभारणीसाठी सर्व काही अर्थसहाय्य मिळण्यासाठी मदत होणार आहे. याशिवाय या स्टार्टअप्सना venture capital, angel investors, corporate गुंतवणूक यांसारखे पर्याय देखील उपलब्ध होणार आहेत. सरकारकडून ही गुंतवणूक पुढील काळात दोन हजार कोटी रुपयांपर्यंत वाढवण्याचं प्रस्तावित आहे. या आर्थिक सहाय्याबरोबरच या स्टार्टअप्सना पायाभूत सुविधा जसे की इंटरनेट, परिवहन, तंत्रज्ञानाची सुविधा यांसारख्या गोष्टी सुद्धा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. आपल्या शिक्षण पद्धतीत बदल होऊन ती अधिकाधिक उद्योग क्षेत्राला पूरक व्हावी यासाठीच राज्यातील तंत्रज्ञान महाविद्यालये, संशोधन संस्था यांमध्ये इन्क्युबेटर सेंटर्स विकसित करण्यासाठी सुद्धा प्रयत्न केले जाणार आहेत. या तरतुदींचा स्टार्टअप्सना फायदा दिला जाणार आहे. या पुढची घोषणा अशी की जी Maharashtra चा चेहरा मोहरा बदलू शकेल, ती म्हणजे Maharashtra त नाविन्यता शहरांची म्हणजेच इनोव्हेशन सिटींची निर्मिती केली जाणार आहे. नाविन्यता शहरं ही अशी शहरं असतील की जिथे नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान आणि उद्योगांना प्रोत्साहन दिलं जाईल. या शहरांमध्ये आधुनिक पायाभूत सुविधा, उच्च दर्जाच्या शिक्षण संस्था आणि अनुकूल नियामक वातावरण असेल. त्यामुळे नवीन उद्योगांना वाढीसाठी अनुकूल वातावरण इथे निर्माण होईल. या शहरांमध्ये तंत्रज्ञानाच्या विविध क्षेत्रांवर लक्ष केंद्रित केलं जाईल. कृत्रिम बुद्धिमत्ता, रोबोटिक्स, बायोटेक्नॉलॉजी यांचा सुद्धा यामध्ये समावेश करण्यात आलाय. Maharashtra च्या औद्योगिक प्रगतीचा रस्ता प्रशस्त करत Maharashtra ला देशाचीच नव्हे तर जगाची स्टार्टअप राजधानी बनवण्याच्या दृष्टीने हे अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. आपल्याला या धोरणाबद्दल काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी MahaMTB सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.